पूर्वविभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या अध्यक्षपदी श्रीकांत कोंडा तर सचिवपदी मनोज पिस्के यांची निवड करण्यात आली आहे. पूर्वविभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या विश्वस्त मंडळाची सभा विश्वस्त अध्यक्ष जनार्दन कारमपुरी यांच्या अध्यक्षतेखाली यंदाच्या गणेशोत्सवासाठी उत्सव समितीच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अन्य पदाधिकारी पुढील प्रमाणे आहेत. कार्याध्यक्ष साईनाथ मुनगा पाटील, विनोद केंजरला, उपाध्यक्ष गुरुनाथ कोळी, सुरेश यल्लारम, अविनाश मंगलपल्ली, शुभम एक्कलदेवी, प्रशांत देवकर, लक्ष्मण मंजली, सोमनाथ बंदपट्टे, सहसचिव सुनील गौडगाव, प्रवीण बत्तुल, सागर मामड्याल, सुनील सारंगी, हरी जाधव, खजिनदार नागेश मॅकल, सहखजिनदार गोविंद दंडी, अनिल जक्कन, प्रसिद्धी प्रमुख रोहन श्रीराम, गिरीश गोस्की, मिरवणूक प्रमुख राजदत्त गुंजाळ, नागेश मंजली, स्वयंसेवक प्रमुख किशोर घोडके, संतोष क्यातम, चिन्ना गजली, सुजल ताटीपामूल, संतोष श्रीराम, महादेव देशमुख, कार्यालय प्रमुख नरेंद्र बोम्मेन, पुरोहित चंद्रशेखर सरगम, ताता गणपती प्रतिनिधी अंबादास आदली, सागर कारमपुरी, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी. सभेला विश्वस्त अजय दासरी, व्यंकटेश आकेन, पांडुरंग दिड्डी, सुरेश फलमारी, रामचंद्र जन्नू, विष्णू कारमपुरी, विजयकुमार गुलापल्ली, अंजन कुमार देवीदास आदी उपस्थित होते. Varun financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.